पाऊस नाही, पाऊस पडत नाही. हे मागे आहे का? तर नमस्कार मंडळी, आता इंट्रो काय होऊ शकत नाही, मला पायाखाली काय दिसत नाही, पण आपण चाललो आज कुर्ली पकडायला. चला, जास्त आपण घरी गेल्यानंतर बोलू. आता जरा शेक होत असेल कॅमेरा, कारण की पायाखाली काय दिसत नाही आणि मी बॅटरीच्या सहाऱ्याने चाललो आहे कुर्ली पकडायला. हल्ली तर दोन एक दिवस पाऊस. हां, पप्पा अथर्वणी आबा येतोय. हल्ली जरा पाऊस पडतोय जास्त, म्हणून कुर्ल्या पण आले. सो बघूया, हा ब्लॉग पूर्ण अनिवन असणार आहे, कारण काय प्लॅन नव्हतं आणि आपण चाललो आहे. खाली काय दिसत पण नाही. पाऊस आता थांबलाय थोडा. हे आपलं व्हाळ आहे इकडे, आवाज येत असेल, दिसत नाही. ए मार तिकडे बॅटरी जरा, तो टॉर्च मार, व्हाळात दाखव. अरे दाखव ना तर, व्हाळात मार जरा बॅटरी. हां ओके, हे व्हाळ आहे आपलं. चल बस. ई अरे बापरे, मगाशी पप्पाने एक कुर्ली पकडून पकडून आणली. दोन आणले. येस. आता बघूया मिळतंय का. जर मिळालं तर व्हिडिओ आलाय समजायचं, नाही तर नो. दोन तरी पण दोन कुर्ल्या घरी आहेत. शी, मी मोबाईलवर पाणी पडतंय. नो, जास्त नाही, ते झाडांचं पडतंय, असू दे.
छोटी बरी आहे.
हां, एक छत्री म्हणून धर. ओके, मी पकडू. ओके. मागच्या वेळी पाऊस पडलेला, पण त्या कुर्ल्या पकडायला आम्ही आलो होतो, पण मासे पकडले त्यावेळी. तो ह्यावेळी व्हिडिओ बनायचा असं अचानक मध्ये प्लॅन ठरवलं. यो, हे पण व्हाळाच आहे बाजूला. तर म्हणजे आपल्याला एक कुर्ली मिळाली आहे, पण ती गाडी खाली आली. हां, तरी बस ती घेतली. शी रे, चल ना तू बाबा. चला मंडळी, पुढे जाऊया. ती आमच्या गाडी खाली मग अशी आली वाटतं. ती कुर्ली आहे का? मला काय दिसत नाही, डोळ्यावर फ्लॅश पडली ना. तर परत शोध यान चालू आहे. येस. अरे अचानक पाय दिला वाटतं तिच्यावर.
Emotional damage.
गाडी.
रुक, 2 मिनिट रुक, 2 मिनिट रुक.
आता पाऊस थोडा थांबलाय मंडळी.
तर मंडळी, आम्ही कुर्ले शोधतो पण मग अजून काय मिळाली नाही. एक पण मिळाली, एक मिळाली पण ती अशी गाडी खाली गेलेली म्हणून तिचं आम्ही काही घेणार नाही. तर बघूया आता. तर आमका मिळालेली, आम्ही कुर्ली टाकून दिली कारण ती गाडी खाली गेलेली होती आणि ती मेली होती म्हणून आम्ही तिकडे टाकून दिलेलं असं.
मेलेले खात नाही आपण.
येस, मेलेली खात नाही. चला.
आता तुम्ही इकडेच या ना मागे. सगळं फिरायला तू काय आता.
चल आपण जाऊया शोधू कुर्ली. आम्ही पूर्ण तयारी करून एकदम कोट बीट घालून आलो. पाऊस पण नाही आता, बेडकांचे आवाज येत आहेत. हां, शी शी, मातीत नको. तर बापरे, गुळगुळीत झालंय. हो बापरे. हां, चलो चलो. तिकडे आबाने आम्हाला हाक मारली आहे, मे बी कुर्ली मिळाली आहे. तो चला जाऊया <laughs> आता पुढे पुढे. चला जाऊया आपण. पाय वाचवत वाचवत ना पडत बिडत. हां, ओके ओके. हम कुर्ली पकडने पहली बार आए हैं. कुर्ला निसटलाय वाटतं. तू काय मिळतोय का?
बंद करते काय येऊन
हे छत्री पकड रे.
माका माहिती आहे खंय मिळतले.
भीती वाटतं रे, पडला बिडला तर. कुठे कुर्ला? तिकडे कुर्ला आहे.
वार आहे.
हा, उधर कसला मोठा डेंगे आणि त्याला पण ना पाऊस पण थांबलो आता. आणि हे आमचं पावनादेवीचं मंदिर आहे. थंय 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 दिसत नाही. येता की का आता? अरे ते का म्हटला नको येऊ तर येता तो. आता खालती उतरतोय पकडायसाठी आणि पाऊस पण चालू झालाय. देवा, म्हणजे इंद्रदेव पण ना असा आहे ना, नको तो पाऊस पडतो. म्हणजे आला जोरात पाऊस आता, कॅमेरे ठेवावे लागतील आतमध्ये. हे बाबा, घालची डोळ्यात.
मोठो मोठी
हा, तू खाऊ गेलं काय रे शेंगदाणे? कुर्ली पकडू गेलं की खाऊ गेलं? येस, मोठा मंडळी डेंगा आहे तो. बघूया आता मिळतोय का. मी शूट करत नाही पुढे जाऊन. थांबा, थोड्या वेळाने बघूया. मित्रांनो, आमका एक कुर्ली मिळालेली पण ते आमच्या हातात सटकली आता. आता असं दे, आता आम्ही काय करतो, दुसऱ्या वाळावर जाऊन बघतो. तो चला, दुसऱ्या वाळावर येलो आता. बघूया मिळतात का. हे तर रिस्कीच वाळ आहे. त्याची दोन्ही साईड. हे वाळ तुंबले आहे.
पाणी जोरात आहे रे.
म्हणजे पाण्याचा स्पीड जास्त आहे.
त्या वाळा गावली. ये ना.
त्याला मुद्दाम भिजायचं आहे. तू हे मी कट करणार नाही आहे. अथर्व येतो, सगळं जाणार आहे. अजिबात कट करणार नाही. हां, तर चलो मंडळी, परत त्याच रस्त्याने 10 वेळा इकडून तिकडून फिरतोय. आता जेव्हा कुर्ली मिळेल ते आपण बघूया. चलो, इकडे आमचं मिशन फेल झालं, आम्ही तिकडे परत आलो आहोत. प्रॉब्लेम असा आहे की ना, आम्ही मासे पहिल्यांदा
Well, you gonna do that to me on camera?
पकडतोय आणि आम्हाला अजिबात कळ नाही. आणि इकडे आलो पकडायला, थोडं प्रॉब्लेम होतो ते असू द्या. पण आता ना मला मी कॅमेरा बघत नाही, कारण की ना फ्लॅश डोळ्यावर पडते, तर मग मी कुठे पण बघते. असू द्या, इंद्रदेव जर आम्हाला साथ देत नाही, तोच एक प्रॉब्लेम झाला आहे की पाऊस पडतो आणि माझा आवाज जातोय ते पण मला माहीत नाही आता व्हिडिओमध्ये. असू द्या, नीचे देखते और चलते हैं. आता आम्ही आलो आहे इकडे, जिकडे आम्ही आमची खूण लावतो मासे पकडायचे, तिकडे आलो आहे. आणि आता बघू, इकडे चान्सेस थोडे आहेत मिळण्याचे. बघू इकडे मिळते, कारण पाण्याला स्पीड खूप आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. ही कांजं पण आहे तिकडे बघा. हा, मला लाईट बंद करते एक मिनिट. हां, वाव रे अथर्व, इकडे कांजो बघ किती. अथर्व बघ रे बाबा, किती मस्त वाटते. थांब, बंद कर, टॉर्च बंद कर. वाव, काजू आहे तिकडे बघा, मस्त चमचम लाईट आलेली मस्तपैकी. वाव, एवढे फर्स्ट टाइम बघितलेत मी इकडे. केवढं आहेत बघा वरती. वा, खरोखर अप्रतिम, मस्त. आता ते असू दे. पप्पा आहेत का इकडे?
नाही बाबा.
इधर भी कुछ नहीं है गाइस. और बारिश थोडी थोडी थोडी, पाऊस पण पडतोय. लावतो लळा श्याम श्याम.
काय म्हणून पाणी मारतो?
चला चला, शिर्डीला जाऊ.
दुसरी लाईट बघतो. होय होय.
टायमिंग 7 नंतर गावाचे ना तुमका.
आता नाही. आता काय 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 करतो?
आता बघून ये एकदा खालच्या वाटेन बघला.
काय नाही, काय बस शाळा बघला.
खालच्या वाटेन.
बरं, गावात शाळा बघला रे, शाळा बघला.
कांजा मस्त आहेत. वाव, खरोखर. हे थांब थांब, तिथे झाडावर टॉर्च बंद कर. हां, दिसत नाहीत रे.
काजवे, काजवे.
काजवे दिसत नाहीत तरी पण ते, कारण ते लांब आहेत खूप. पण तिकडे वळाचे तिकडे भरपूर होते. हा हा, तिकडे बघा भरपूर आहेत, दिसत नाहीत. तर मित्रांनो, हे मिशन आमचं अनसक्सेसफुल झाले.
घराकडे जाऊ मी.
तू उघडं नाही, तुला घेतलं असतं काय हवं?
एक कुर्ली होती ती बरीचशी मोठीशी होती.
ती तुझ्यामुळे गेलीच.
माझ्यामुळे गेली हो पाहिजे.
<laughs>
धरून ठेवलंय.
माझं काय, मी काय नाही केलं. हा डेंगो तुझा मोडला म्हणून ती
तुका सांगत होतोय वर आणि टाकून दे ना ती वर.
वाहून गेली. कॅमेरा खराब झालाय वाटतं. शिट.
दुसरं डोंगर माझ्या
क्वालिटी खराब नाही झाली ना?
अन्न गावाची
इकडून जाऊया ना, तिकडून कशाला?
बघूया ना, जाऊ एखादी बघूया. बस तुका जंतू असं असतं.
शिकारी ओपी.
पुढे काय नाही.
7:30 8 वाजले असतील. ई, बेडूक बेडूक मामा. चलो मंडळी, नाही मिळत. काय वाटतं, मिळेल का? हे हे फुलं मस्त आले. ती काय दिसत नाही. हा दाखव मारवार. हा हा, काय पांढरी फुलं पडलेत. वा वा, पावसामुळे पडलेत ती. इकडे जरा पायाखाली बघून चला होया. कुर्ली पायाखाली दिसतं काय सांगा आमका. चला. अरे, पाणी पण दिसत नाही नीट. काय सांगायचं या कॅमेराला ना, कसा कॅमेरा आहेस तू? पाण्यात नाही, ते पाणी पण दिसत नाही.
बहीण तरी मरा गेली, मरा गेली, ती गावली नाही तुका.
तिला जीवनदान मिळालं देवा, जीवनदान मिळालं तिला. हा, ते दाखव दाखव, कुठे दाखव. थांब बाबा, डोळ्यात घालशील तर. कुठे विंचू?
तो ते धारेर, तो धारेर, तो धारेर.
नाही दिसत आहे.
तो तो नाही, काही नाही.
हा हा, विंचू विंचू विंचू. ओ my God, विंचू विंचू आहे म्हणजे तिकडे विंचू. आम्ही पकडायला आलो कुर्ली, पण दिसतंय मला विंचू.
रे पायपार रे, हो बघ.
इकडे भीती वाटते पाय ठेवायला पण. शे, असू द्या, चला. आपला कुर्ली पकडायचं काम झालं आहे, फेलच झालंय काइंड ऑफ. असू द्या.
व्हिडिओ संध्याकाळी उद्या व्हिडिओ.
मी संध्याकाळी कंटिन्यू करूया गाईज.
Not yet.
संध्याकाळी लवकर ये, लवकर.
नको रे, फेलियर पण अपलोड कर, काय बरोबर, फेल तर फेल.
आता मिळणार उद्या.
अशी कामं करूया नको समजायचं. हे आता छत्री फाडशील ना. आम्हाला लांब लांबपर्यंत एकही कुर्ली दिसत नाही आहे.
गेलो पाण्यावर.
एक होती ती सुटली. हा, तुला हायवेवरची पण दिसते का बघत ना?
नाही, ती डबके जात नाही, ते इकडे तो इकडेच नाही बोलले नाही इकडे सांग.
तू रानात नको बाबा. चला चला मंडळी, आम्ही घरी जातो आता.
अरे.
Bye bye bye.
A few minutes later.
आलेला असा.
थांब रे.
अजून घरी आहेत मंडळी, कुर्ली आहेत, त्यांची करी करणार आहेत आपण, ते बघूया. चला, ती पळायला होईल इकडे. घरी येता घरी बघूया. चला डायरेक्ट बाय. माझ्या पप्पांनी कुर्ली पण आणली. ती ही मोठीवाली कुर्ली एक आणि ही दोन कुर्ली. ह्या कुर्ल्या आणल्या पण आणली कुर्ली. आणि मम्मा तिकडे कांदा भजी करते, पाऊस पडतो म्हणून गाईज. आणि दोन कुर्ली आहेत. येस, आणि थोडेफार डेंगे त्यांचे. येस. तर मंडळी, सॉरी, मला तुम्हाला कुर्लीच्या करीचा एवढं दाखवता आला नाही, पण तुम्ही फोटोज एन्जॉय करा. चला, thank you, thanks for watching. भेटूया पुढच्यामध्ये. Bye bye.